महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सावरगाव येथील श्री चेडोबा व कालिका मातेच्या जागरूक देवस्थानात वटपौर्णिमेनिमित्त भाविकांची दर्शनाला मोठी गर्दी. माघ पौर्णिमेपूर्वी दर महिन्याला धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. आज हरिपाठ, महाआरती आणि महाप्रसादाने या परिसरात भक्तिभावांचे वातावरण. karjat तालुक्यातील सावरगाव येथील श्री चेडोबा देवस्थान व स्वयंभू कालिका माता हे भव्य आणि दिव्य असे जागरूक स्थान भाविकांसाठी आस्था व श्रद्धेचे केंद्रबिंदू ठरले आहे. महाराष्ट्रासह इतर राज्यांमधूनही असंख्य भक्त या पवित्र स्थळी दर्शनासाठी दरवर्षी येत असतात. येथे महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेला विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. वर्षभरात अकरा पौर्णिमा साजऱ्या केल्या जातात, तर बारावी पौर्णिमा म्हणजे माघ शुद्ध पौर्णिमा या दिवशी विशेष महाउत्सव पार पडतो. आज वटपौर्णिमा निमित्त देवस्थानात भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. भाविकांनी मोठ्या श्रद्धेने श्री चेडोबा व कालिका मातेचे दर्शन घेतले. या निमित्ताने हरिपाठ, महाआरती व महाप्रसाद यांसारखे धार्मिक कार्यक्रम उत्साहात संपन्न झाले. आजच्या कार्यक्रमाचे यजमानपद श्री गजानन शिवराम खडे मांडवणे आणि सुलभा गजानन खडे यांनी भूषवले. हरिपाठ सेवा दिलीप महाराज राणे, दत्तात्रय श्रीखंडे महाराज, तानाजी काळोखे, सदाबुवा जाधव, शरदबुवा शिंदे यांच्यातर्फे संपन्न झाली. या धार्मिक सोहळ्याला उपस्थिती अनेक भाविकांनी भक्तिभावाने सहभाग नोंदविला. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, karjat.
सर्वांना सप्रेम नमस्कार. श्री चेडोबा व्यवस्थापक समिती सावरगाव तसेच ग्रामस्थ सावरगाव यांच्या वतीने सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपल्याला ज्ञात आहे की श्री चेडोबा हे जागृत देवस्थान आहे. कालिका मातेचं पण स्वयंभू इथे वटवृक्षाखाली स्थान आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील भाविक इथे येत असतात. महिन्याची पौर्णिमा आणि रविवार सोमवार मंगळ रविवार सोमवार मंगळवार शुक्रवार तसेच प्रदोष अमावस्या पौर्णिमेला मोठी भाविकांची दर्शनासाठी वर्दळ होत असते. साधारण महिन्याच्या पौर्णिमेसाठी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. गेले दहावं वर्ष आहे. हरिभक्तपरायण मारुती महाराज तसे दादा महाराज राणे raigad भूषण यांच्या आशीर्वादाने आपला पौर्णिमेचा कार्यक्रम होत असतो. त्यामध्ये हरिपाठ, प्रवचन, हरिपाठ आणि महाप्रसाद यांचं आयोजन केले जाते. ते आयोजन करत असताना जे यजमानपद असते, ज्याचे अन्नदाते असतात त्यांच्यातर्फे महाप्रसाद वितरित केला जातो आणि महाआरती होते त्यांच्या हस्ते. तसेच अशा वर्षाच्या अकरा पौर्णिमा आपण साजऱ्या करत असतो आणि बारावी पौर्णिमा मोठ मोठा उत्सव होत असतो. त्या पौर्णिमेला महाराष्ट्रातून तसेच कर्नाटक बाउंड्रीवरून सर्व भाविक येत असतात आणि मोठा बारावी पौर्णिमा साजरी होते. अशा तऱ्हेने धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन इथे केले जाते. आज वटपौर्णिमा होती, त्यानिमित्ताने सर्व भाविक एक एकवटले. त्यामध्ये महाप्रसाद श्री गजानन शिवराम खडे मांडवणे, सुलभा गजानन खडे यांच्यातर्फे महाप्रसाद याचं आयोजन केलं होतं. तसेच उपस्थित सर्व भाविक, आता सर्वांची नावं घ्यायला वेळ नाही, पण सर्व उपस्थित भाविक इथे अगदी म्हणजे प्रसन्नतेने हजेरी लावली आणि वातावरण निर्मिती तयार झाली. त्या निमित्ताने मी सर्व भाविकांचे आणि आपली ज्यांनी मी मीडियाचं जे महाराष्ट्र माझाचे जे आयोजन केलं त्यांचं पण मी फार मोठा आभार मानतो. आणि कुणाला जर दोन शब्द प्रतिक्रिया देत असतील तर मी मीडिया साहेब तसंच मी सर्वांच्या वतीने मी पुन्हा एकदा आभार मानतो. आणि अशाच भाविकांच्या सहकार्याने हे कार्यक्रम होत असतात, ग्रामस्थांच्या सहकार्याने कार्यक्रम होत असतात. पुढे असेच सहकार्य राहू द्या असे मी चेडोबा देवाकडे प्रार्थना करतो, कालिका मातेकडे प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.